maharashtra gramin news मध्ये मी विनोद कनाके आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषी विषयक चालू घडामोडी हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
नांदगाव पेठ येथे पार पडली विशाल धर्मसभा आणि श्रीराम अक्षत कलश पूजन. अमरावती नांदगाव पेठ गीता जयंती व शौर्य दिनानिमित्त विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने 25 डिसेंबर रोजी नांदगाव पेठ येथील शिवाजी महाराज चौक येथे विशाल धर्मसभा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येमधून आलेल्या अक्षत कलश शोभायात्रेपासून झाली. त्यामध्ये समस्त रामभक्तांनी मनोभावे शोभायात्रा संपन्न केली. प्रमुख व्यक्ती लाभलेले गुजरातमधील प्रखर राष्ट्रभक्त काजल हिंदुस्तानी, सत्कार मूर्ती शौर्यवान गोरक्षक नेहा पटेल व भक्ती देशमुख, तसेच मंचावर उपस्थित अजित पालजी मोंगा, सिद्धू सोळंकी, चेतन वाटणकर, प्रमोद गणेशजी, प्रेमानंद शर्मा, विलासभाऊ हळवे, ज्येष्ठ कारसेवक उपस्थित होते. आयोजक बाबूभैया गैरवाल, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल, दुर्गा वाहिनी, नांदगावपेठ गौरक्षक व समस्त ग्रामवासी उपस्थित होते. श्रीराम पूजन, अक्षत कलश पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित पाहुण्यांचा सत्कार झाला. त्यानंतर गौरक्षक नेहाबहन पटेल यांनी समस्त हिंदूंना आव्हान केले की गौमातेचे रक्षण करणे हा आपला धर्म आहे व त्यांना कत्तलखान्यात जाण्यापासून थांबवण्यासाठी समस्त हिंदूंनी समोर येऊन गौमातेचे रक्षण करावे असे सगळ्यांना सांगितले. त्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून लाभलेली भक्ती देशमुख यांनी 500 वर्षाचा काळ व 76 लढाया जिंकून आज अयोध्या भूमीमध्ये श्रीरामाचे राष्ट्रमंदिर उभारण्यात आले आहे. त्यामध्ये असंख्य रामभक्तांनी आपले प्राण गमावले आहे. त्यासाठी प्रत्येकाने 22 जानेवारीला मेरा घर मेरी अयोध्या, मेरा गाव मेरी अयोध्या म्हणून साजरा करायचा आहे. तसेच प्रमुख व्यक्ती म्हणून प्रखर राष्ट्रभक्त काजल हिंदुस्तानी यांच्या हिंदुत्ववादी विचारातून समस्त ग्रामवासी भारावून गेले. त्यांनी लव जिहाद, लँड जिहाद यासारखे विषय त्यांनी मांडले. तसेच जातपातमधील भेदभाव विसरून हिंदू हाच एक धर्म आहे. तसेच समस्त पालकांना आव्हान केले की लव जिहाद सारख्या प्रकरणापासून मुलींना कशा पद्धतीने सुरक्षित ठेवता येईल याचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा शेवट हनुमान चालिसेने झाला. प्रतिनिधी कौमुदी काळीकर, maharashtra gramin news, Amravati.
Mumbai, Yavatmal,
Pune, Nagpur,
Marathwada असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.